नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आज पाहूया मेथीची भाजी. मेथीची भाजी करण्यासाठी एक जोडी मेथीची भाजी घेतली आहे. ती नंतर आपल्याला व्यवस्थित अशी साफ करून घ्यायची. पानं पानं थोडे थोडे असे देठा देठ थोडेसे घ्यायचे, जास्त असे देठ घ्यायचे नाही. आता ही मी व्यवस्थित अशी भाजी साफ करून घेते. साफ करून झाल्यानंतर मी हे बघा व्यवस्थित छान अशी धुवून पाणी निथळेला निथळण्यासाठी चाळणीमध्ये घालून ठेवायची. चाळणीमध्ये घालून ठेवल्याच्या नंतर भाजीतलं पाणी निथळून झाल्यानंतर भाजी बारीक करून घ्यायची. त्यासाठी कांदा, खोबरं आणि हिरवी मिरचीचा वापर करणार. आवश्यकतेनुसार ते, चवीनुसार मीठ. आणि आता आपण ही भाजी चिरून घेऊया व्यवस्थित आणि मग भाजी करायला घेऊया. एका पॅनमध्ये एक पळी तेल घालून पाच ते सहा हिरव्या तिखट मिरच्या घेतल्या. तिखट मिरच्यामुळे भाजीला छान अशी चव येते. मिरच्या थोड्याशा व उडतात ह्या अशा बिया, त्यामुळे असं झाकण ठेवलं तरी चालेल. आणि झाकण ठेवून मिरच्या मग आपल्या अंगावरती त्याचे जे दाणे असतात ते उडू नये म्हणून झाकण ठेवायचं. मिरच्या थोड्या चांगल्या भाजल्या गेल्या की मी पाल्याची भाजी ही कमी होते, त्यामुळे मी मोठाले दोन कांदे असतात ते बारीक करून घेतले. कांदे व्यवस्थित आपल्याला नरम होऊ द्यायचे, लाल होऊ द्यायचे नाही आहे. थोडा गुलाबी रंगापर्यंत आपल्याला कांदे हे नरम होऊ द्यायचे. कांदा व्यवस्थित भाजला का भाजी पण छान होते आणि भाजी तुम्ही म्हणाल अजिबात कडू होत नाही. कांदा थोडा वापरला का भाजीला कडूपणा येत नाही. आणि आपण म्हटलं तर आठवड्यामध्ये एकदा दोनदा कडू खाल्लं तरी चालतं. आपल्या कडू पोटात गेलं तरीच आपल्याला आपले कृमी वगैरे सा पोटातली ज्या घाण वगैरे ती साफ होऊ शकते. आता यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मी हळद घालून घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असा कांदामध्ये ती हळद व्यवस्थित परतून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित कांद्याला लागलं जातं. आणि मग व्यवस्थित मी बारीक केलेली जी मेथी आहे मी मेथी कापून घेतली. कोणी पानं पानासकट ठेवतं पण मी कापूनच घेते, छान वाटतं भाजीमध्ये व्यवस्थित कापलेली, काही त्याचा दळ वगैरे जात नाही. कापलेली भाजी पण दिसायला छान होते आणि खायला पण तितकी छान लागते. आणि मेथीची भाजी जितकी कडू लागली तितकी आपल्या पोटासाठी शरीरासाठी चांगली असते. पण कांदा ओल्या नारळाचा किस घातल्यामुळे मेथीची भाजी इतकी अजिबात कडू होत नाही. तर ह्या पद्धतीमध्ये तुम्ही एक जोडीला दोन मोठे कांदे असे घातले तरी भाजी तुमची छान होते. भाजी थोडी आळल्याच्या नंतरच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित मीठ लागलं जातं. आधी तुम्ही मीठ घातलात तर भाजी खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ घातल्याच्या नंतर व्यवस्थित आपण झाकण न ठेवता भाजी शिजू द्यायची. झाकण न ठेवल्यामुळे भाजीचा रंग कसा व्यवस्थित राहतो आणि कांदा घातल्यामुळे भाजीचा इतका कडवटपणा लागत नाही. पण माझं म्हणणं आहे की आठवड्याला एकदा तरी तुम्ही कडू खावं.
आता एक वाटी हे बघा मी खोबरं घेतलेलं आहे. ओल्या नारळाचा किस घेतल्यामुळे किंवा तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला तरी भाजीचा थोडा कडवटपणा कमी होतो. त्यामुळे अशा प्रकारे खोबरं किंवा शेंगदाण्याचा कूट घालून तुम्ही ही मेथीची भाजी करू शकता. आणि लहान मुलं असो, मोठी माणसं असो, म्हातारी माणसं असो, त्यांच्यासाठी मेथीची भाजी ही आवर्जून, ज्यांना ऑपरेशन झालेलं असतं, ज्यांना टाके पडलेले असतात, त्यांचे टाके लवकर सुकण्यासाठी मेथीच्या भाजीचा आवश्यक असा फायदा होतो. हे बघा मंडळी, छान अशी मी मेथीची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हो, व्हिडिओच्या बाजूस जी बेल दिलेली आहे, बेल आयकॉन क्लिक करून आपण माझे व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून आपणास माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि प्रथम आपणास व्हिडिओ पाहायला मिळेल. चला तर, आणि माझ्या चॅनलला नक्की हाईप करायला विसरू नका.